रक्तदान करा, जीवन वाचवा. BrahmakumarisTelhara तर्फे भव्य रक्तदान शिबिर. रक्तदान करा, जीवन वाचवा हा समाजहिताचा अनमोल संदेश घेऊन ब्रह्माकुमारीज संस्था नेहमीच विविध सामाजिक उपक्रमांद्वारे जागरूकता निर्माण करीत असते. त्याच परंपरेत तेल्हारा येथील ब्रह्माकुमारीज एवं समाज सेवा प्रभाग ब्रह्माकुमारीज साई मंदिर रोड यांच्या वतीने दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी राजयोगिनी दिदी प्रकाशमणीजी यांच्या अठराव्या पुण्यतिथीनिमित्त व विश्व बंधुत्व दिवस या औचित्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला नागरिकांचा आणि ओम शांती परिवारातील सभासदांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. एकावन्न रक्तदात्यांनी रक्तदान करून मानवतेची खरी सेवा केली व विश्वबंधुत्व या संकल्पनेला प्रत्यक्ष कृतीत उतरविले. कार्यक्रमाची सुरुवात संचालिका प्रमिला दिदी यांच्या हस्ते झाली. दीप प्रज्वलन व मौन साधनेतून दिवंगत राजयोगिनी दिदी प्रकाशमणीजींना आदरांजली वाहण्यात आली. उपस्थित मान्यवरांना ब्रह्माकुमारीज सुविचार देऊन सन्मानित करण्यात आले, ज्यात सकारात्मकता, शांती आणि आत्मकल्याणाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. रक्तदान शिबिराकरिता जिल्हास्तरीय रुग्णालय अकोला येथील शासकीय रक्त केंद्राने महत्त्वपूर्ण सहकार्य दिले. वैद्यकीय अधिकारी कर्मचारी S P Joshi, S A Thorat, A D Ingale, D Chopde, A Amane व मोहम्मद मुस्ताक यांनी काटेकोरपणे व्यवस्था पाहिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर अशोक तापडिया हे होते, तर व्यासपीठावर डॉक्टर सुनील जोशी, डॉक्टर राहुल सदाफळे, पत्रकार प्रशांत विखे, डॉक्टर देविदास जायले, ओम सुईवाल आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या भाषणातून मान्यवरांनी रक्तदानाचे महत्त्व अधोरेखित करताना सांगितले की रक्तदान हीच खरी मानवसेवा आहे. एका थेंब रक्ताने एखाद्याचे प्राण वाचू शकतात. प्रत्येक व्यक्तीने आयुष्यात किमान एकदा तरी रक्तदान करणे गरजेचे आहे. या शिबिरात महिला वर्ग तसेच ओम शांती विभागातील कार्यकर्त्यांचा सहभाग उल्लेखनीय ठरला. सर्व घटकांनी पुढाकार घेतल्याने वातावरण प्रेरणादायी झाले. उपस्थितांनी रक्तदानाबरोबरच इतरांना रक्तदानाचे महत्त्व पटवून दिले. ब्रह्माकुमारीज संस्था केवळ अध्यात्मच नव्हे तर समाजहितासाठी आवश्यक उपक्रम राबवत असल्याचे या शिबिरातून स्पष्ट झाले. विश्व बंधुत्व दिवस ही संकल्पना तत्वज्ञानात मर्यादित न राहता प्रत्यक्ष कृतीत उतरवली गेली. तसेच रक्तदात्यांना शिबिरामार्फत व रक्त केंद्रामार्फत प्रमाणपत्र देण्यात आले. शिबिराच्या अखेरीस आयोजकांनी रक्तदात्यांचे आभार मानले व भविष्यातही समाजहितासाठी असे उपक्रम राबवण्याची ग्वाही दिली. मानवतेची खरी सेवा म्हणजेच रक्तदान हा संदेश नागरिकांच्या मनावर ठसला. तेल्हाऱ्यातील ब्रह्माकुमारीज तर्फे झालेल्या या रक्तदान शिबिराने मानवतेचे बीज समाजाच्या अंतःकरणात रुजवले. या उपक्रमाने रक्तदानाबरोबरच आत्मिक बंधुत्वाची अनोखी अनुभूती दिली. राजयोगिनी दिदी प्रकाशमणीजी यांच्या पुण्यस्मरणाचा हा उपक्रम प्रेरणादायी ठरला असून याबाबत शहरात दीर्घकाळ चर्चा होणार यात शंका नाही. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.